Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
त्याची काही कारवाई नाही झाली म्हणून हे एसटी एकही हलवू नका.
हा बोला.
कोणता तारीख होती 17 तारीख काम चालू करू.
ए एसटी जाऊन देऊ नका, थांबा जरा, एसटी जाऊन देऊ नका, थांबा थांबा, एसटी थांबा, एसटी जाऊन देऊ नका. हा एसटी हलवू.
तिथं निकाल लागला ना बस स्टँडच्या कॉन्क्रीटचा कोर्टात केस चालू असल्यामुळे त्याचा निकाल लागल्यानंतर कॉन्क्रीटचं काम चालू होईल. डेपो चालू करण्याचा नगरपालिकेकडून NOC भेटत नाही पेट्रोल पंपासाठी, नळ कनेक्शनसाठी, आणि ते नगरला विभागीय कार्यालयाला माहिती पाठवली. डेपो चालू करण्याचं मुंबई सेंट्रलवरून परवानगी आल्यावर चालू होईल, उद्घाटन पण होईल.
कोर्टात कोणी वडापाववाल्यांनी कोणी हे केलं.
याचा.
कोर्टात केस चालू आहे.
श्रीगोंद्याला जावं लागतंय.
आणि ते अपंग भानगड अर्ध घेतात, फोकाट घेतात, अपंग घेत नाहीत, याचं कारण सांगा आम्हाला.
हा अपंगाचा एक विषय आहे. हा त्या विषय
60 वर्षाच्या पुढे माणसाला घेतच नाही ते.
त्यांना पंचायत
काय नाही, आमचं ते नागरिक संघाचा आता मोर्चा आला आणि ते पण केव्हा चालू होणार? आणि स्टँडमध्ये जे कॉन्क्रीट करणार आहे ते कधी चालू करणार? कधी करणार?
पाटील सर.
हा
सापडला का फोन?
पण ऐका ना, आणि अजून एक प्रश्न असा आहे की 1/4 वाल्याला तुम्ही घेत नाहीत गाडी,
शिवशाही गाडी घेत.
शिवशाही गाडी घेत नाही, काय घेत नाही? नाही घेत नाही इथं.
अहो शिवशाही मी माघारी गेलो स्वतः, मी स्वतः शिवशाही गाडीत बसलो, म्हणले 14 चालत नाही. हा.
बरं आहे का ना? अजून एक असं म्हणणं आहे की बुवा आता तुमचे हे तर कंट्रोल आहे, त्यांना मला आम्हाला पत्र द्या की बुवा असं कोर्टात केस चालू आहे आणि डेपोचं कॉन्क्रीट डेपोचं चालू आहे. माझं काय म्हणणं आहे, जे गेलंय ना तुम्हाला जे केलंय समजा कोणी कोर्टात केलंय, कोण काय केलंय, खाजगी लोकांनी केलंय, कोणाचं काय केलंय, असं पत्र द्या ना आम्हाला. आता द्या साहेब,
पत्र द्या लगेच.
देत नाहीत काही लोकांना.
बाबा तुम्ही असं या की जरा, तुमचे नेतेच दिसणार त्याच्यात, मी बी दिसायला लागले की नाही बघा बरं आता.
हा त्याचे नाही नाही, तुम्हाला ते काही देत नाहीत, दखल घ्या, अन्यथा परत मोर्चा निघल.
हा, इथं का आता
आणि
किती वेळ लागा तुम्हाला?
फोन खोत साहेब, आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही त्यांना त्यांना टाकायचं ते.
हा चालेल चालेल, पत्र तेवढं टाईप करते त्याच्याकडे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना शिवशाहीमध्ये 1/4 तिकीट तो त्यांना घेण्यात येत नाही, शिवशाहीमध्ये चालत नाही असं त्या शिवशाहीचे कंडक्टर बोलले. त्यामुळे आपण असे अनेक प्रश्न ज्या एसटी डेपोचे आणि ज्येष्ठ नागरिकांचे आहेत, त्यामुळे इथं मोर्चा आणलेला आहे. त्यांनी आगार प्रमुखांनी श्रीगोंदा यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे ते मॅटर कोर्टात चालू आहे, त्यामुळे ते असल्यामुळे त्यांना कॉन्ट्रॅक्ट करता येत नाही आणि पाण्याची सोय नसल्यामुळे, कनेक्शन नसल्यामुळे एसटी डेपोचं उद्घाटन राहिले. ते पत्र आपल्याला थोड्याच वेळात फॅक्स करून तिकडे पाठवत आहे.
हा, आपण आता आता अध्यक्ष बोलले बरं का की आपण असं आहे, पण आज जर आपण मोर्चा काढायचा आणि दररोज वेळेस मोर्चा काढून जर आपण हे करायचं तर कधी आता कोर्टाचा विषय, कोर्ट माझ्या माहितीप्रमाणे कोर्टाचा विषय कोपऱ्यावर आहे, त्या कोपऱ्यावर झाला तेवढाच विषय. एसटी स्टँड मध्ये मग सर्व इष्टच देणार द्यायचं नाही असं तरी मग कोर्टामध्ये इष्टी आहे, स्टे कोर्ट आहे, स्टँड बंद करा ना मग सगळ्या, कशाला ते सांगताय ना. शासन कुठे आहे? शासन केव्हा जागा होणार आहे? आणि आमचे ज्येष्ठ नागरिक विधवा परित्यक्त हे ज्येष्ठ नागरिक पावसात येता येत नाही, चालता येत नाही, चुकू नये तेवढा रस्ता आम्हाला तेवढा भाग सोडून सगळं ते कंप्लीट करा आणि लवकरात लवकर डेपोचं उद्घाटन करा. त्याच्यासाठी हा मोर्चा आहे. आणि आता वरिष्ठ आम्हाला पत्र देणार आहे, पत्र देऊन तरी काय? आणि जर आपण पत्र दिलं आम्ही आता परत 6 महिने वाट बघू, 6 महिन्यानंतर आम्ही एकही इष्टी बाहेर निघून देणार नाही असा इशारा देतो. 6 महिन्यानंतर आम्ही परत मोर्चा काढणार आहे आणि एकही एसटी बाहेर निघून देणार नाही, रस्ता रोको करणार आहे 6 महिन्यांनी. याची दखल एसटी खात्याने आणि सरकारने घ्यावा. आता आपण महिला संघटनेचा वृद्ध भूमी महिला संघटनेचा, ज्येष्ठ नागरिक संघटनेचा, प्रहार संघटनेचा, भूमी महिला संघटनेचा, ज्येष्ठ नागरिक संघाचा, प्रहार संघटनेचा आणि आम्ही मोर्चा काढतो, तुम्ही आम्हाला कसं तरी वाहतो धुणं धुतल्यासारखं म्हणतो, हा करू हे करू. आम्हाला शासनाने सांगितलं की जागा शासनाचा नियम आहे, आमची अनेक दिवसापासून मागणी आहे, तुम्ही मान्य करा. हे आमचा पहिला प्रश्न आहे. तुम्ही त्या आम्हाला आधी म्हणजे देतो, परत म्हणजे ती पडायला झाली, ह्याला झाली, अनेक इमारती तिथं शासनाच्या बंद पडलेला, आम्हाला द्यायला पाहिजे ना निर्मूल केंद्र शासनाचे हे नियम आहे त्याच्यात.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ च्या वतीने आपले कर्जत तहसील या ठिकाणी आलेले आहात. सर्वांचा ज्येष्ठ नागरिकांचं धन्यवाद देतो. आपण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आलात. आपली मागणी यापूर्वी आमच्याकडे कळवलेली आहे. त्या मागणीतल्या अनुषंगाने आता सांगत होते की निवाराचा व्यवहार संदर्भात तहसील ऑफिसच्या नवीन तहसील ऑफिसच्या आवारामध्ये तहसील कार्यालयातील विविध ब्रँचेसना अजूनही जागा अपुरी पडत आहे, म्हणून ती अजून दोन विभाग जुन्या तहसील कार्यालयामध्ये आहे आणि जुन्या तहसील कार्यालयामध्ये अजून काही खोल्या शिल्लक आहेत, त्यांनी मागणी केली होती, परंतु ही जुनी तहसील कार्यालय पडझड झाले असल्यामुळे आपण ज्येष्ठ नागरिकांना देणं योग्य नाही. भविष्यात काही अनुचित प्रकार म्हणजे काही पडझड वगैरे झालं तर आपण वयस्कर असाल, काही थोडंफार दगड वगैरे पडले तर परत आपल्याला जखमा व्हावी म्हणून आम्ही नको म्हणून सांगितलं. या व्यतिरिक्त आपल्याला अन्य कुठलीही जागा या ठिकाणी तहसील कार्यालयास कमी पडत असल्यामुळे मग आपण इतर ठिकाणी पण शोध घेतले, म्हणजे तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये तसं योग्य जागा नसल्यामुळे आपण अजूनही आपल्याला काही दिलं नाही. आता तुमचं जे मागणी आहे तो रस्ता आहे, आपण रीतसर आपल्याला जागा मागणी किंवा स्वतंत्र इमारत बांधकामासाठी आपलं एक निवेदन द्या. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदयांना स्वतंत्र जे कायमचा मालकी हक्काचा जागा देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. मी यापूर्वी शाहूवाडीला काम करत होतो, तिथं सुद्धा आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या संघटनेला शासनाकडून जागा तिथं मंजूर झाली होती, तिथं इमारत पण झालेली आहे. तसं इथंही होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कासाठी ते एक व्यासपीठ असावं असं एक तुमचं मागणी रास्त आहे. त्या पद्धतीने आपल्याकडून एक जागा मागणी प्रस्ताव तुम्ही दिला तर आम्ही ते माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे पाठवून तो तुमच्या नावानं स्वतंत्र जागा होईल आणि नंतर त्याच्यावर बांधकाम वगैरे आपल्याला वेगवेगळ्या शासन निधीतून बांधून घेता येईल.
आणि आपला जो दुसरा मागणी आहे, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही सगळ्यांची उत्पन्न दाखला न घेता पत्राच्या आधारे तुमची जुलैपासून अनुदान सुरू करण्याचा आम्ही आमच्या विभागाला सांगितले, तसं कार्यवाही पण सुरू आहे. आता ज्येष्ठ नागरिका व्यतिरिक्त जी लोक असतील त्यांच्यासाठी 2019 आणि 2021 शासन निर्णय आहे, त्यामध्ये जुलै पर्यंत एप्रिल, मे, जून या 3 महिन्यामध्ये उत्पन्नाची दाखला त्या संबंधित लाभार्थ्यांच्याकडून घ्यायचा आहे आणि मग जुलैपासून त्या अनुदान सुरू करायचं. फक्त हमीपत्राचा जो विषय आहे ते आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, त्यांनी उत्पन्नाचा दाखला न करता आपला हयात दाखला इथं आमच्या ऑफिसमध्येच एक हमीपत्र आहे, तो हमीपत्र आम्ही भरून देऊ, त्याच्या आधारे आपला जे काही लाभ आहे तो चालू राहील. आणि आपली दुसरी मागणी आहे प्रकरणाची यादी, दरमहा जे मिटिंग होतो त्या मिटिंगची यादी द्या म्हणून तो आम्ही आमच्या विभागाला सांगितले. मंजूर झाल्यानंतर जो यादी प्रत्येक गावामध्ये स्कॅनरने प्रसिद्धी करतो, गावामध्ये तलाठ्यामार्फत यादी पण प्रसिद्धीला दिलं जातं, तर नंतर आपल्याला यादी आम्ही पुरवत जाऊ. तिसरा विषय आहे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये 40-50 वर्षापासून घरकुल मिळाले असून त्याची सिटी सर्वेला नोंद केलं नाही. आता त्यांनी उदाहरण दिले राजीव गांधी नगर, अप्पा नगर, नयन नगर, यासाठी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं की ते नगरपालिकेचे. आता याबाबत नगरपालिकेकडून उत्तर आम्ही माझा सगळा विषय संपल्यानंतर सांगत आहोत. आणि दुसरं आहे कर्जत तालुक्यातील अनेक घरकुल मंजूर झाले असून शेवटचा हप्ता मिळालेला नाही. अनेक लाभार्थी अद्याप घर राहण्यास नाही, त्यांना नवीन घरकुल मंजूर लाभार्थ्यांना देण्यात यावा. त्या ठिकाणी पंचायत समितीचे आयुक्त अधीक्षक त्यांनाही बोलवलं होतं. बीडीओ साहेब आज वारीच्या नियोजनासाठी जिल्हा परिषद शाळेच्या ठिकाणी ते आल्यानंतर आपण त्यांच्या मार्फत आपल्याला याबाबत उत्तर देणार आहोत. नंतर पुढचं ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या नियमाप्रमाणे विरुंगुळ केंद्रास जागा देण्यात यावी. यासाठी व्हिडिओ आम्ही ऑलरेडी कळवले, प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीतील जे शासकीय जागा आहे ती शासकीय जागा विरंगुळ केंद्रासाठी ज्येष्ठ नागरिकांना देण्यात यावी. तसं प्रत्येक ग्रामपंचायतीला ठराव पण करायला आपण सांगितलंय. तो व्हिडिओचे प्रतिनिधी आल्यानंतर आपण तेही आपल्याला उत्तर द्यायला सांगतो. ज्येष्ठ नागरिक अपंग विधवा आणि मानधन 1,500 वरून 5,000 करण्यात यावे.
ही जी बाब आहे ही शासन स्तरावरील बाब आहे आणि शासनाला आपलं निवेदन जो आहे आम्ही 5,000 मागणी जी आहे मानधन वाढवून मिळण्याबाबतचा तो प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. आता शासन याबाबत निर्णय घेतल्यानंतर तो सर्व राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्याचा लाभ मिळेल, त्याबाबत शासन निर्णय झाल्यानंतर तो पुढचा विषय राहील. नंतर 30 फेब्रुवारी 25 निधीमध्ये मंजूर झालेल्या सर्व संबंधित त्यांना मिळालं नाही असं म्हणतात, त्यापासून सुद्धा दिलेली आहे आणि यादीची प्रत सुद्धा पाठवलेली आहे. आता बेळगाव, रातंजन आणि दोन गाव उल्लेख केले. आता मी निवेदन प्राप्त झाल्यानंतर तलाठ्यांनी सांगितले गावोगावी यादी गाव चावडीवर प्रसिद्धी करा आणि ग्रामपंचायत कार्यालयावर सुद्धा प्रसिद्धी करायला सांगितले. आता बेळगाव आणि रातंजनचं पण प्रसिद्धी झालेलं आहे, तलाठ्यांचं तसं उत्तर आले. आता दुसरे होते त्या ठरावाप्रमाणे 2778 इतके कार्ड नवीन मंजूर करून आम्ही त्यांना इष्टांक सुरू केलेले आहे. आता आपल्याकडे जे अजून जे शिल्लक आहे इष्टांक 4200, त्यापैकी आपले जे कोणी लाभार्थी शिल्लक असतील त्यांना.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.